तर मित्रांनो, अमृता आणि डी जे दोघं मिळून आता नो घटस्फोट डि- मिशन चालू करणार आहे. म्हणजे सत्या आणि मंजूचा डिवोर्स नाही झाला पाहिजे यासाठी प्रयत्न करणार आहे. तर होतं असं की आता रत्ना काटे आणि तिचा नवरा मिळून सत्याकडून पोटगी मागणार असतात, जेणेकरून डिवोर्स दिल्यानंतर त्यांच्याकडे पैसा राहील. तर आता हे सगळं डी जे ऐकतो आणि डी जे अमृताकडे जातो आणि सांगतो की मम्मीचा असा प्लॅन आहे की डिवोर्सच्या वेळेस सत्यादाजीकडून पोटगी घ्यायची, लाखोनी पैसे घ्यायचे. आता हे दोघं म्हणतात की हे मम्मी चांगलं करत नाही आहे. आता अमृता म्हणजे हो ना, आत्याला काय इतकं पैशाचं हे आहे, कशाला पैसे लागतात तिला, असं म्हणते. आणि अमृता म्हणते आता आपण सत्यादाजीचं आणि मंजूताईचं डिवोर्स झालाच नाही पाहिजे, असं काहीतरी करायला पाहिजे. तर आता डी जे म्हणतो हो, आपण असं काहीतरी करूया आता. तर अमृता म्हणते आता डी जे हे बघ, आपण ना असं काहीतरी करूया ना जेणेकरून या दोघांचा डिवोर्सच झाला नाही पाहिजे. आणि सत्यादाजींनी तर त्या दिवशी सांगितलंच आहे, तू म्हणला तसं की मी वाघमारेंना डिवोर्स देणार नाही आहे, काही झालं तरी मी त्यांना सोडणार नाही आहे. तर आपण आता असं करूयात की या दोघांमध्ये प्रेम निर्माण करूया. आता या दोघांचं मिशन नो घटस्फोट सुरू झाले, म्हणजे आता दोघंही प्रयत्न करणार आहे आता सत्या आणि मंजूला एकमेकांच्या प्रेमात पाडण्यासाठी. तर तुम्ही उत्सुक आहात का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.